या मिटिंगला एक येताना एक आनंद होतो की मी आपल्या सगळ्याला माहिती आहे की दादांनी नव्वद साली जेव्हा नामदार साहेबांच्या बरोबर या ठिकाणी तालुक्यामध्ये कार्य करण्याची जेव्हा सुरुवात केली, त्यानंतर लांडेवाडीपासून सुरुवात केली असेल, मग लांडेवाडीची शिक्षण संस्था असेल आणि या तालुक्यात आणखीन काय अडचणी होऊ शकते आणि एक छोटीशी ठिकाणी पतसंस्था या ठिकाणी स्थापन केली आणि या पतसंस्थेमध्ये मी सुरुवातीपासून दादांच्या बरोबर त्या ठिकाणी संचालक राहिलो. मग दादांवर नामदार साहेबांनी या ठिकाणी तालुक्याची कारखान्याची जबाबदारी या ठिकाणी जेव्हा दिली त्यावेळा मला या ठिकाणी चेअरमन म्हणून अनेक वर्ष या ठिकाणी मी राहिलो. जवळपास तीन कोटी रुपयाची ठेवी या ठिकाणी या संस्थेत होत्या आणि मी शरद सहकारी बँकेत माझी ट्रान्सफर झाली तोपर्यंत चौऱ्याऐंशी कोटी रुपये या भैरवनाथ पतसंस्थेमध्ये ठेवी झाल्या होत्या आणि इतका प्रचंड विश्वास या ठिकाणी या परिसरातील या संस्थेच्या सभासदांनी या ठिकाणी दाखवला होता. तेवढाच विश्वास या ठिकाणी आदरणीय शिवाजीराव आढळराव दादा यांनी या ठिकाणी मला चेअरमन या नात्याने दिला होता. या दोघांच्याही बरोबर काम करताना एक वेगळा आनंद आणि हे आहे की कधी त्या दिलेल्या कार्यकर्त्याला जबाबदारीतून परत परत मध्ये मध्ये त्याच्या करत राहत नाही आणि त्याला मुक्त असते त्या ठिकाणी त्या संस्थेचं काम करण्यासाठी त्या ठिकाणी देत असतात. वार्षिक अहवाल असेल, तीन महिन्याची मिटिंग असेल, याच्यामध्ये त्याचा आढावा जरूर ते घेत असते. म्हणून या तालुक्यातल्या सर्वच संस्था असतील, भैरवनाथ पतसंस्था असेल, आज शरद सहकारी बँक जी नामदार साहेबांच्या दादांच्या वळसे पाटील दादांच्या विचारातून या ठिकाणी ती झाली आणि पुढे आज सतराशे कोटी आणि सत्तावीसशे शाखा आणि जवळपास सतरा कोटी रुपयाचा नफा इतक्या मोठ्या पद्धतीने या सर्व आर्थिक संस्था या ठिकाणी काम या तालुक्यामध्ये करत असतात. त्या संस्था तर भक्कम आहेत, पण या ठिकाणी अनेक चेहरे जर पाहिले तर त्यावेळा भैरवनाथ पतसंस्थेमध्ये दोन लाख रुपये कर्ज, पाच लाख रुपये कर्ज आणि असं कर्ज मिळवण्याकरता यायचे आणि तितक्या जलद गतीने आणि तत्परतेने त्या ठिकाणी त्यांना ते मिळायचं. म्हणून आज प्रत्येक या ठिकाणी सभासद असेल, कर्जदार असेल, एक मोठ्या पद्धतीने या ठिकाणी, कारण जेव्हा या दोघांनी आंबेगाव तालुक्याचा नव्वद साली या दुष्काळी तालुक्यामध्ये अनेक प्रश्न होते, शिक्षणाच्या समस्या होत्या, रोडच्या समस्या होत्या, आर्थिक गोष्टीचा या ठिकाणी कुठून पतपुरवठा होईल, राष्ट्रीयकृत बँकांचा एक वेगळा हे होता, म्हणून स्वतःच्या पायावर उभं असणाऱ्या या संस्था आणि आज जवळपास चारशे पन्नास कोटी रुपयाचा टप्पा या पतसंस्थेने पार केलेला आहे. साडेसहा कोटी रुपयाच्या इतक्या मोठ्या नफा या ठिकाणी झालेला आहे. आणि कायम भैरवनाथ पतसंस्थेची एक परंपरा राखून दादांनी अनेक ठिकाणी त्याचा विस्तार या शाखांवर भैरवनाथ पतसंस्थेचा केला आणि अनेक लोकांना त्याचा गोरगरिबांना फायदा आणि त्यांच्या जीवनाची पत त्यांना वाढवून मिळाली. कारण ही कस्ता जी आहे ती आढळराव दादांनी स्वतः त्यांच्या जीवनामध्ये या लालेवाडी सारख्या गावातून आपण सगळ्यांना अनेक वेळा त्यांच्या जीवनाबद्दल माहिती आहे की किती अडचणीतून त्यांनी स्वतःचं जीवन या ठिकाणी म्हणजे एका शिपायापासून कम्प्युटरच्या इंडस्ट्रीपर्यंत जगभरात आपला व्यवसाय त्यांनी फैलवला आणि अशा अनेक अडचणी या लहान थोर माणसांना येत असतात आणि त्याच्यातून नेमकं ते हेरून या पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक उद्योजक या ठिकाणी तयार करण्याचं काम या पतसंस्थेने केलेलं आहे. आणि मला एक सांगायला अगदी आनंद वाटेल की मधल्या काळात पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये विचारांमध्ये दादा आणि साहेब वेगवेगळ्या पक्षांमध्ये किंवा विचारात जरी गेले असेल, त्या राजकीय भूमिका जरी असल्या तरी सगळ्यात मोठा अभिमानाची गोष्ट ही आहे की भैरवनाथ पतसंस्थेबद्दल आदरणीय वळसे पाटील साहेबांनी कधीही अनादराने या ठिकाणी कधीही पाहिलेलं नाही. उलटा करून भैरवनाथ पतसंस्था कशी चालली किंवा कसं आर्थिक संस्था ही व्यवहार चाललाय याचा दाखला या ठिकाणी कार्यकर्त्यांना देत असते. तरी आढळराव दादांनी देखील चाललेली शरद सहकारी बँक असेल, कारखाना असेल, अनेक संस्था असतील, तिथे कधी राजकारण या ठिकाणी येऊन दिलं नाही. कारण या सगळ्या संस्था ज्या आहेत या सर्वसामान्य माणसाच्या या तालुक्याच्या हिताकरता आहेत. तिथे राजकारण आणून तिथे या वेगळा दिशा या ठिकाणी घेऊ नये ही कायम काळजी या दोन्ही नेतृत्वांनी घेतली. म्हणून या सर्व संस्था म्हणजे भीमाशंकर कारखाना देशभरात या ठिकाणी पुरस्कार मिळवत असतो, अवॉर्ड मिळवत असतो, उत्तम असं काम करत असतो. शरद सहकारी बँक देखील या ठिकाणी राज्यभर या ठिकाणी चांगलं काम करत असते. मधल्या काळात एक दोन वेळा.